शरद पवारांनी काल मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणावरती पुन्हा बैठक घ्यावी, जरांगे भुजबळांना बोलवावं.
पवार साहेबांचं म्हणणं जे आहे अनुभवाचे बोल असतात, त्यांचा विचार करायला पाहिजे. Thank you very much.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा आहे की केंद्रातलं सरकार जाऊन एक म्हणजे मंत्रिपदाचं काही अनेक मंत्री असे आहेत, जसं रावसाहेब दानवे आहेत, संदीपान भुमरे आहेत, त्याचबरोबर भारती पवार आहेत, कराड आहेत, यांचं मंत्रिपद जाऊन एक महिना झाला आहे, मात्र त्यांना अजून सरकारी रुबाब कायम आहे, त्यांचा सिक्युरिटी त्यांना वाय दर्जाची दिली जाते. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना होतात, आधी चाळीस आमदारांना सिक्युरिटी, पुन्हा या खासदारांना सिक्युरिटी.
आमदार खासदारांना फुटलेल्या वाय प्लस दर्जाची सिक्युरिटी, काही लोकांना झेड. पण मी परवा एका ठिकाणी बघितलं, उठून गेलेल्या आमदाराच्या मुलांनाही तेवढीच सिक्युरिटी आहे. मागे पुढे गाडी टाक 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 टाक, काय तमाशा चाललाय. मी विद्यमान खासदार आहे पंचवीस वर्षापासून, मी माझ्या पक्षाचा नेता आहे, माझ्याकडे एकही पोलीस नाही. तर असे आमचे अनेक सहकारी आहेत, त्यांच्याकडे कोणती सुरक्षा नाही, पण आम्ही मर्दासारखे फिरतो, आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आमच्या गाड्यांवरती हल्ले करण्याचे प्रयत्न करतात, पण हे बेईमान या राज्याची सुरक्षा बेईमानांच्या संरक्षणासाठी आहे. यांना संरक्षण म्हणजे या राज्यामध्ये अफजल खानाला संरक्षण, शाहिस्ते खानाला संरक्षण, अशी पद्धत चालू आहे इथे. पण आम्हाला चिंता नाही, पाहू आम्ही.
भावना गवळी म्हणतायत विनाकारण विनाकारण
शेवटचा विचारतो, जे रवी राणा म्हणाले त्यांचा एक, जे रवी राणा म्हणाले तोच महेश शिंदे नावाचा एक दुसराही आमदार तेच म्हणतोय की स्क्रुटिनी करणार, कोणी आम्हाला करणार.
हा हो बोलले, ही त्यांची मानसिकता आहे, ही त्यांची मानसिकता आहे की आम्ही तुम्हाला पैसे देतोय, तुम्ही आमच्या गुलाम. हे लाडक्या बहिणींना गुलाम करण्याची ही योजना आहे. जरी यांची भाषा असेल, ही भाषा असेल तर लाडक्या बहिणींचा अपमान महाराष्ट्रात, महिलांचा अपमान, आणि तुम्ही आमच्या गुलाम आहात, आम्ही पंधराशे रुपये देतो, तुम्ही आम्हाला मत द्या, ही गुलामीची भाषा आहे.
तुम्ही
Thank you.
प्रसारण सेवा विधेयक मागे घेतले मोदी सरकारने.
लाडक्या बहिणीसाठी डीपीडीसीचे सर्व कामं थांबवण्यात आलेले आहेत, सर्व कामं थांबवलेत, तुम्हाला वाटतं का
राऊत साहेब, प्रसारण सेवा विधेयक जे आहे
ते
असं?
ना ते पण मागे स्थगित केले.
मध्य प्रदेशात मध्य प्रदेशात लाडक्या बहिणीचे पैसेच मिळाले नाहीत म्हणतात, काय दोन तीन महिने झालं काय?
आहे ते त्या सत्य आहे.
डीपीडीसीचे सर्व कामं थांबवण्यात आलेत लाडक्या बहिणी योजनेसाठी, फक्त तिकडे तो सर्व पैसा वळवला जातो.
निवडणुका आहेत, दोन महिने हे केलं जाईल, कारण त्यांना असं वाटतंय की लाडक्या बहिणी त्यांना भरभरून मतदान करतील, हे असं अजिबात नाही आहे. लाडक्या बहिणी बेईमानांना ओवाळणी टाकणार नाहीत मतांची.
मोदींच्या बहीण आणि तुमच्या कधी काळी तुमच्या पक्षाच्या असलेल्या खासदार भावना गवळी म्हणतात की राजकीय आकस ठेवून Sanjay Raut हे त्यांचा भोंगा वाजवतात.
प्रसारण सेवा विधेयकाबद्दल काय सांगाल?
मी त्यांना ओळखत नाही, मी बेईमानांना ओळखत नाही, उत्तर देत नाही.
प्रसारण सेवा विधेयक स्थगित केलेलं आहे.
लोकसभेत त्यांचे त्यांच्या मोदींच्या भगिनी ना त्या, मग तशाच बोलणार त्या.
तर लोकसभेत चारशे पारचा नारा दिला होता, कालच्या महायुतीच्या बैठकीत त्यांनी दोनशे पारचा नारा दिला.
दोनशे पार ना नाही, त्यांनी तीनशे पारसा दिला पाहिजे, चुक आकडा चुकतोय त्यांचा.
लोकसभेत मराठा फटका बसल्यामुळे फडणवीसांच्या जागी विनोद तावडेंना या सगळी जबाबदारी देण्याची सगळ्यांनी काल भाजप भाजपच्या बैठकीत सुरू.
स्वागत आहे. विनोद तावडे आमचे मित्र आहेत, जाणकार आहेत, त्यांना राजकारण अधिक कळतं देशाचं आणि महाराष्ट्राचं, आणि त्यांच्यावरती अन्याय झाला होता दोन हजार एकोणीस साली, एवढंच मला माहिती आहे.
अ, अजित पवारांना महायुतीत ठेवतील असं तुम्हाला वाटतं?
प्रसारण सेवा विधेयका.
कारण देवेंद्र फडणवीसांचं संघाच्या बैठकीत वक्तव्य आहे की अजित पवारांना सोबत घेऊन अ, लोकसभेत फायदाच झाला नाही.
असं आहे की जर नाही ठेवलं तर लोक त्यांचा पराभव करणारच आहे. बारामतीत त्यांचा पराभव होणार. हे सगळे बेईमान लोक आहेत शिंदे गटाचे आणि पवार गटाशी, अजित पवार गटाचे, ते परत विधानसभेत तुम्हाला दिसणार नाही, त्याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही.
आम्ही लाडक्या बहिणींसाठी करतोय, मात्र सावत्र भावांचं पोट दुखतंय. आपल्याला सावत्र भाऊ म्हटले.
कोण म्हटलं?
अ, शिंदे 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 एकनाथ शिंदे.
बघा, एकनाथ शिंदेना इतिहास माहीत नाही आणि तो भावनाशून्य माणूस आहे. लाडका बहिणींच्या बाबतीत त्यांचे सहकारी काय बोलतायत ते आधी पहा. लाडका बहिणींवर कशा प्रकारे दबाव आणला जातोय, मतं द्या. शिंद्यांच्या ठाण्यामध्ये शिवसेनेच्या अनेक बहिणींच्या घरावर आणि व्यवसायावरती बुलडोजर यासाठी फिरवण्यात आले की त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला नाही, त्या त्यांच्या बहिणी नव्हत्या. ही क्रूर माणसं आहेत ज्याने माननीय uddhav thackeray इस्पितळात असताना, त्यांची प्रकृती अत्यंत बिघडलेली असताना गद्दारीचा कट रचला, यांच्याविषयी आम्ही काय बोलणार?
Thank you.